माणसाचा आयुष्याचा भरोसा नाही, यासाठी प्रत्येकानं प्रत्येकाशी गोड बोलून आपलं आयुष्य असंच आनंदात राहावं, सर्वांना दीर्घायुष्य लाभो अशी विनंती करून आम्ही आमच्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. साळसिंगे आणि परिसरातील प्रिय तमाशा रसिकांना तमाशा महर्षी तमाशा शिरोमणी कैलासवासी शामराव पाचेगावकर आणि विठाबाई भाऊमांग नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार विजेत्या हिराबाई कांबळे पाचेगावकर यांच्या आश्रयाखालील त्यांचे चिरंजीव आणि सुकन्या मास्टर जयसिंग कुमार पाचेगावकर आणि नृत्य तारका लतालंका पाचेगावकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचा मानाचा मुजरा. तमाशा रसिको, तमाशाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही आपणासमोर सुरुवातीला पारंपरिक छोटीशी गणगवळण सादर केली आणि ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तोच कार्यक्रम सादर करण्यापूर्वी सर्वांना विनंती करतो. तो कार्यक्रम म्हणजेच हिंदी मराठी गाण्यांचा सदाबहार कार्यक्रम व्हरायटी शो. आपण शांतपणे पाहावा, ऐकावा. हा सार्वजनिक कार्यक्रम आहे आणि सार्वजनिक कार्यक्रमाच्या वर्गणीतून हा कार्यक्रम आपल्या गावात आपल्या चरणाची सेवा करण्याची संधी आम्हाला लाभून दिली. यात्रा कमिटी अध्यक्ष, सरपंच आणि सर्व मान्यवर व्यक्तींनी या सर्वांच्या आम्ही ऋणी आहोत. इथून पुढचा कार्यक्रम शांतपणे पाहावा पाहावा हीच नम्र विनंती, आग्रहाची विनंती. माझे मित्र सुहास कांबळे पाचेगावकर यांना बोलवून घेतो आणि त्यांना काही सूचना द्यायच्या आहेत. अ सुहास कांबळे पाचेगावकर,
नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय विचार आहे?
काही नाही, गावची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त आपण कार्यक्रम आणायचा आहे.
बर,
आता तुमच्या गावात म्हणजे आपल्या गावातल्या लोकांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली, पावत्या फाडायचं म्हणजे वर्गणी गोळा करायचं काम माझ्याकडं.
बरोबर. म्हणजे तुम्ही खजिनदार आहात.
खजिनदार आहोत, पण प्रत्येक माणसांची ओरड आणि माझ्याकडे एक तक्रार आलेली आहे.
कोणती?
दरवर्षी आमच्याकडून पैसे तुम्ही घेताय, वर्गणी घेताय, परंतु आमच्या मनासारखा कार्यक्रम तुम्ही गावात आणत नाही.
बर,
तेव्हा तुम्ही मनासारखा कार्यक्रम आणा तरच पैसे उकळा येतो, उकळू नका.
म्हणजे मनासारखा चांगला कार्यक्रम आणा तरच वर्गणी गोळा करा, नाहीतर वर्गणी जमा करू नका.
आपल्या हा आपल्या गावचं नाव पंचक्रोशी झालं पाहिजे. अमक्या अमक्या गावानं तमाशा आणला मग चांगला कार्यक्रम होता, अशा पद्धतीनं.
असं ना, अशा पद्धतीचा कार्यक्रम हवाय.
तेव्हा हा तर तुम्ही काय करा, तुमचे जोडीचे कोण यात्रा कमिटीतले लोक आहेत बोलवून घ्या आणि चांगल्यातला चांगला कार्यक्रम ठरवून आणा.
बर,
त्यावेळेला मी सुद्धा तुमच्याबरोबर येईन.
काय हरकत नाही.
मी कामाला लागतो, पावत्या फाडायचं काम चालू करतो.
या या पा. नमस्कार मंडळी. सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, सूर्य उगवला की त्याला दिवस म्हणतात, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की त्याला भात म्हणतात. मोहम्मद पैगंबर, अहिल्याबाई होळकर, नरवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सह्याद्रीच्या कडे कपारीतून घोड्यावरती घोडदौड करून मूठभर मोळ्याच्या जोरावरती ज्यानं पुन्हा महाराष्ट्र काबीज केला ते महाराष्ट्रात आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना कोण ओळखत नाही त्याला नामर्दाची औलाद म्हणतात. अरे शांत अशा वाघाला कुणी दुबळे समजू नका. अरे शांत अशा वाघाला कुणी दुबळे समजू नका. अरे पाकिस्तान वालो चिंध्या चिंध्या करून टाकू, भारत देशाला कमजोर समजू नका. पण हो, मी एका बडबड करीत थांबलो आहे. गावची यात्रा दोन दिवसावर आलेली आहे. यात्रेसाठी काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे. यासाठी पाच पंच जमा करावेत आणि यात्रेचं नियोजन करावं म्हणजे झालं. माझ्या जीवाचा जीवलग मित्र तानाजी नांगोळेकर यांना बोलावून घेतलं पाहिजे. ओ तानाजी नांगोळेकर,
हो नमस्कार कांबळे,
नमस्कार.
काय विचार?
विचार दुसरा काय असणार, सालाबाद प्रमाणे आपल्या गावची यात्रा जवळ आलेली आहे आणि यात्रेची मिटिंग घ्यायची या उद्देशानं आम्ही तुम्हाला बोलवलेलं
अरे हो, गोड बातमी आहे मग. बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे गावाला काय कार्यक्रम ठेवायचे, कुस्त्या ठेवायच्या, बैलगाड्याच्या शर्यती, नामांकित तमाशा, आपल्या दोघांच काम आहे का?
नाही.
माझ्या जीवाचं जीवलग
अरे बाबा, गाव करेल ते राव करू शकत नाही.
अजिबात नाही.
गावामध्ये एक मत आणि शेतामध्ये खत असल्याशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही.
अगदीच बरोबर.
मग आपली पंच कमिटी, त्यातले तुमचे जवळचे निकटचे कोण असतील मित्र, त्यांना बोलावून घ्या.
घेतो ना. बरोबर सौंदर्य, नमस्कार नमस्कार.
काय विषय आहे?
विषय काय नाही बाबा, गावची यात्रा आहे आणि यात्रेसाठी नियोजन केलं आहे.
यात्रा म्हणजे
कार्यक्रम कुठले ठेवायचे? आता चार माणसं एका ठिकाणी आले तर प्रत्येकाचा विचार वेगळा वेगळा होतो.
कसं आहे, सालाबादप्रमाणे यात्रा भरवायला पाहिजे, पण आपल्या दोघा तिघाचं काम नाही.
हा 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 नाही ना, सुहास पाचेगावकर आले हो,
यात्रेमध्ये बदल काय करायचा किंवा कार्यक्रम कुठले आणायचे सगळ्याचा विचार असावा.
त्यासाठी तर आहे ना पाचेगावकर, ते का पहा.
सुहासराव आलेत काय? हो नमस्कार. मी आपले मित्र गोरखला बोलवून घेतो, त्यांचा विचार काय बघूया.
घ्या, ताबडतोब बोलावून घ्या.
ए गोरख, ए पाचगावचे गोरख,
पाचगावचे गोरख है भातारा नालाय का?
काय झालं
माझ्या गावाचं नाव आहे पाचगाव, मा- माझं नाव आहे गोरख. मग गोरख पाचगावकर म्हणशील का पाचगावचे गोरख? पाचगावान मला समाय काढला रे.
आता तुझं नाव कोणी काढायचं सांग?
तू मला सांग इकडे का घातली आहेस?
काय म्हणतोय?
अरे आई नव चक्कर का घातली आहेस?
आज चक्कर घातल्या म्हणजे यात्रेचं नियोजन आहे, सुहास भेटायला आले तुला.
काय म्हणतोय?
अरे मग काय
चल बरं लवकर. अरे लय दिवसांनी भेटला नाही का?
अरे जीवा भावाचा मित्र आहे तू. किती जर दिवसातून तुझी आणि माझी भेट होते, तुला पाहिल्याबरोबर मला असं वाटू लागले की तुला कडकडून आवळून
जीव मारावा
मिठी मारावी.
म्हणजे भेटायचं आहे.
हा,
मला वाटलं अंगावर आला त्याच्या आईला. लॉकडाऊन मध्ये भेटला नाही, बरं झालं मला भेटला.
हे काय केलं?
का आणलं
का आणलं म्हणजे पायात हातात घ्यायची वाट बघू नको. हे काय केलं?
ए लगा माया प्रेमानं आपण दोघं भेटलो का नाही?
दोघ जण भेटलो.
मग ह्या गरीबाने काय केलंय सांग?
ती गरीब आहे, ती गरीब आहे का?
लागा ती गरीब आहे ते का रातभर डुलका लागू देत नाही ती. आणि गरीब आहे ती रे.
बोलवून लगा मारताय का?
तुला काय माहिती आहे का?
मग माहिती असल्याशिवाय मी आलोय का?
काय माहिती आहे रे?
सांग की.
म्हणजे मी सांगितलं माहिती होणार आहे का?
आता घरात बसून मला काय माहित असणार आहे?
अरे गावची यात्रा जवळ आली,
तरी अंदाज कुठवर आले?
वाड्याच्या पड्याला चार चौघ जाऊन ढकलून आणूया की.
तसं करूया.
अरे बाबा तोंडावर आली यात्रा
सुवास तोंडावर यात्रा भरल्यावर तोंड जळेल.
का?
अरे तोंड एक माणूस आहे का यात्रेत? गाडं कुठं फिरवतो, समय कुठं उभा करतोस, आईस्क्रीमचं गाडं कुठं लावतोस, खेळणी पाळणे दुकान कुठं लावतोस?
तशी नव्हे, तारखीनं जवळ आलेली आहे.
मग तारखे नव्हे. हे बघ आता यात्रा भरवायची म्हणल्यावर आपण सगळी नवीन पुढारी झालो.
हा बरोबर
आपल्या जुना माहितीचा पुढारी कोणतरी पाहिजे का नाही?
पाहिजे
बालम पाचेगावकर त्याला बोलवून घेऊया.
असं ना, घ्या बोलावून ताबडतोब.
होय. ओ बालम पाचेगावकर, आलं का कुठं आहे? राम राम.
राम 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 राम.
कसं काय, बरं आहे का बाबा?
बघा की चापचून
तू गाडी खर्चाला पैसे घालून चापसून दाबायलायस काय?
चापचून राहू दे जरा, हलवून बघ.
तू जा जा तुझी घाल तिकडे.
काय बघ ना कसा वाटतो तुला.
हा म्हणजे असं शरीर हलवून बघ की म्हण केला का?
तर तू तुला हलवून बघ म्हणतोय.
ते आता का माते बोंबलाय गावतोय.
काय थंडीनं आत गेले काय काय
बरं असं कर, तुला भेटण्यासाठी आपले सुहास पाचेगावकर.
काय सांगतो बा, रात्री मेला काय
हा हा तुला सांगायला मातीला लगा फाटक्या तोंडाचा अजून दिवस कुठला आहे?
काय पडतो का बा? हा आज गुढीपाडवा.
हा मग तुला भेटण्यासाठी लगा मुंबईमधनं आलाय तो.
अरे वा वा वा. काय सांग काय तुझी काय वांढरा जेवला डायरी पावलं फोडली का लोकांची?
आणि मग मुंबईवरून आला. अरे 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 मुंबईहून.
मुंबई होऊन त्याचं मडा कुठं गावलं या?
हा कानपाड फोडून आलास का फिरून तिथंच?
आता म्हणलं की मुंबई होऊन आला.
आर मुंबईतनं तुला भेटायला आला इथं. तू शहाणा जातीचा नवस.
ठीक आहे ठीक आहे.
चल ओ सुहास पाचेगावकर आलेच बघा बालम पाचेगावकर.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
भेट.
चांगला आहे.
अरे बाबा खेड्यात राहून अडाणी झालास, माझ्या बरोबर तू शहरात आला असता तर तुझी प्रगती झाली असती.
कुणी अरे आमच्या आईबापाने माझ्या मागे शेरड लावली, त्याला मी काय करू?
अरे गावात राहिलास पण शेरड पाठीमाग लावली, माझ्या बरोबर आला असता तर कुठं तर नोकरी लागला असता.
कुठ कुठं असतोस?
कुठं असतोय?
हा
अरे सध्याला मुंबईला, मुंबईला.
मुंबईला.
आणि मग
तरी म्हणलं एवढी प्रगती कशी काय झाली या? मुंबईला असता?
हा मुंबईला असतोय.
मुंबईत जाऊन काय करतोस?
काय करतोय?
हा
अरे मुंबईला मी जॉबर आहे, जॉबर.
काय सांग तुला, मुंबईला जाऊन गाभणार राहिला की तो म्हणा बारावा
आणि मग गाभण आणि जाबर या शब्दाचा अर्थ समजतो तुला?
आणि समज असं तर बोललास का तुला?
अरे जाबर म्हणजे तुझ्यासारखी शे पाचशे मुलं माझ्या हाताखाली झाडाला लोटायला आणि मग
काय सांगतोय लगा, माझ्यासारखी शेपाशी मला तुझ्या हाताखाली जाणार होत आहे आणि तू काय खेळ भरून टाकायला वे लगा, हेच बांब असणार.
झाडाला लोटायला. हे काम मी करत नाही, ती मुलं करतात.
आणि मग हे काम कोण करत? तू काय करत असतो?
मी काय करत असतो?
होय हा, खुर्ची बसून एकच काम करायचं, दहा रुपये घ्यायचं आणि टंबराला भरून जायचं रे.
अरे खुर्चीवरती बसायचं आणि माझं फक्त एकच काम, फक्त एकच काम करायचं. म्हणजे का
हा मग तिकडे काय झक मारतोय मला माहिती आहे.
सध्याला समाज कार्य करतोय, पुढारी आहे पुढारी.
हा पुढारी कोणता गवतातला पुढारी?
अरे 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 मग
अरे अरे ना राफ्या राफ्या राफ्या.
त्याचं काय काम आहे?
अरे अरे कशाला म्हणतो मग?
बालक मला एक सांग, समाज कार्य करायला की पुढारी व्हायला माणसानं काय केलं पाहिजे रे?
हा हा, दहा बारा गाढवं राखली पाहिजे.
त्याला पुढारी होतं का?
अरे मग मला पुढारी काढलाय म्हणून विचारतो जे.
याला शिक्षण लागतं, शिक्षण.
किती शिक्षण?
बहादराच्या शिक्षणाला अंत नाही.
शिक्षणाला अंत नाही, पण अजून तुला सही येत नाही.
अरे मी मराठी सही करत नाही.
मराठी करत नाही, इंग्लिशची बॉम्बच आहे, माहित नाही.
मग शिक्षण किती झालं माहिती आहे तुला?
किती शिक्षण?
अरे बी ए बी एड शिक्षण झाला, खेड्यात राहून अडाणी झालात.
काय सांगतो तुला, पाहिला तरी म्हणलो एवढा दर्जा कसा वाढला.
आणि मग बी ए बी एड शिक्षण झाला,
बी बीड झाले, याला म्हणायचं शिक्षण.
याला म्हणतात शिक्षण.
वा वा वा, बे बीड झाले.
बी ए बी एड शिक्षण झाला.
आता ऊस तोडाय कोणीकडे आहे?
इकडे एवढं शिक्षण घेतलेला माणूस ऊस तोडीला जातो का?
लगा आता नोकरी शिल्लक आहे त्या तेवढाच मार्ग शिल्लक राहिला.
अरे प्रगतीच्या मार्गावरती लागायचं म्हणून माझी पंचवीस एकर जमीन असणारी पन्नास लाख रुपयाला विकून टाकली, विकून टाकली.
पन्नास लाख रुपये निघले, एकूण पैसे खाल्लंच काय मग?
त्या पन्नास लाखाचे एक कोट करायचे म्हणून डायरेक्ट मुंबईला निघून गेलो.
काय सांगतोच काय लावा,
मुंबईला गेल्याच्या नंतर सर दादर चौपाटीनं असं फिरत चाललो होतो,
काय डोकं म्हणायचं आता. मग काय तर माणसा कारणानं फिरतेच की माणूस.
फिरत चाललो होतो.
हा
त्यावेळेला त्या दादर चौपाटीला खाडीवरती छोट्याशा मुलांनी धाग्याला छोटासा गळ बांधलेला आणि पाण्यात टाकून मासं धरीत बसली होती.
हा, त्याचा धंदा म्हणला त्यांनी केला पाहिजे का नको?
मग दोन मिनिटं तिथं थांबून त्यांची गंमत पाहिली आणि चार पावलं पुढे निघून गेलो.
हा हा,
पाठीमाग गोंधळ निर्माण झाला ना.
आईला पोरग पाण्यात पडलं का काय रे?
अरे नाही बाबा, त्या मुलांनी धाग्याला छोटासा गळ बांधलेला
पाण्यात पडलं का मेलं एवढं?
हा
आणि ती पाण्यात टाकून मासं धरीत बसलेली.
हा,
हा
त्यांच्या एवढ्या एवढ्याशा गळाला एवढा मोठा मासा लागला.
काय?
हा हिचा पुचा या सांगण्याच्या एका तोंड फोडलंच की जाळलंच पाक तुझा तू
अरे केवढा मोठा मासाच होता तो.
लगा काय करतोय आपदामची? हा
त्या मुलांच्या मनाला आनंद झाला.
हा
त्यांनी सगळी कोळी लोक त्या ठिकाणी जमा केली ती मासा बाहेर काढण्यासाठी.
कशाबद्दल काय? मासा बाहेर काढण्याबद्दल.
आणि कसा बसा तो मासा ओढून असा खाडीला टाकला.
हा
मासा खाडीला टाकल्याबरोबर लोकांची अशी गर्दी जमली.
बघायला
माणसं मासा बघतच नव्हती तर त्या माशाचा निलाव चालू झाला.
मग हा कशा काय
कोण म्हणे एक लाख, कोण म्हणे दोन लाख, पाच लाख, दहा लाख.
लाव
हे शब्द ऐकल्याबरोबर मी विचार केला, या माशात नक्कीच काहीतरी फायदा असला पाहिजे.
हा हा
आपल्याला जर पन्नास लाखाचे एक कोट करायचे असती तर एवढी संधी आहे म्हटला. पुढचा पाठीमागा विचार केला नाही गो बालक, डायरेक्ट तो चाळीस लाख रुपयाला मासा खरेदी केला.
हा आला काय धाडस केलं ना.
आणि राहिले दहा लाख दहा लाख रुपये, त्यातले पाच लाख रुपये एका गाडीला ऍडव्हान्स दिला आणि तो मुंबईतला मासा डोंगरातल्या पाचशे गावला घेऊन आलो.
हा सगळ्याच वाटलंच काय?
ए नाही, मी सांगतो ना तुला, तुला माहित आहे माझी डोंगरावरती शंभर एकर जमीन आहे ती.
काय हा माहित आहे पडाक पडलेले ठीक आहे.
हा फरक पडली होती, पण ती जमीन वडिलांना सांगितलं से पाचशे ट्रॅक्टर लागले तर सांगा, एक दिवसात सगळं रान नांगरून कुळून वाफे ओढून तयार करून घ्या.
बर.
वडिलांनाही तसंच केलं. ते दोनशे ट्रॅक्टर सांगितले, एक दिवसात नांगरून कुळून वाफे ओढून रान तयार केलं.
अरे बापरे,
गावातले शे पाचशे मजूर सांगितलं. मी काय केलं, तो मुंबईला आणलेला चाळीस लाख रुपयाचा मासा त्याचे बारीक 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 तुकडे केले.
काय काय केलं? आयला बारीक बारीक तुकडून केलं
पाहुण्या पैसे द्यायला रे.
अरे नाही, बारीक तुकडे केले आणि तो शंभर एकरात मासा टोचला.
मग
जमिनीत. मला याला म्हणायचं डोकं.
आयला डोकं रेल्वे खाली घालाय पाहिजे.
हा जमीन
काय झालं?
शंभर एकरात मासा टोचला.
जमिनीत मासा टोचला.
खताचा पहिला डोस दिला, पहिलं पाणी सोडलं.
हा हा
सकाळ उठून जर जाऊन बांधावर उभा राहून बघतोय तर माशाने बारकी बारकी तोंडवर काढली होती.
हा मासा उगवला.
मासा उगवला बालक, मला आनंद वाटला.
डोक.
डायरेक्ट गोदरेज कंपनीला फोन करून सांगितलं शंभर ट्रक खत पाठवून द्या.
हा हा
लगेच गोदरेज कंपनीने एका पाठीमागे एका पाठीमागे शंभर ट्रक खत पाठवून दिला.
डोकं म्हणायचं.
खत आल्याबरोबर मी काय केलं, खताचा दुसरा डोस दिला, दुसरं पाणी सोडलं.
हा हा हा
आणि सकाळ उठून जर जाऊन बांधावर उभा राहून बघतोय तर मासा शिफ्टीवरती आला होता.
हा बघ लगा मासा काढणीला आला.
मास
मासा कापणीला आला.
हा
गावातल्या शे पाचशे मजूर सांगितलं, काय केलं माहितीये का?
काय
हा
काप मासा बांधपिंडी टाक बांधाबाहेर, काप मासा बांधपिंडी टाक बांधाबाहेर, काप मासा बांधपिंडी टाक बांधाबाहेर, असं करून एक पंचवीस एकर मासा कापला. परवा पंढरपूरला दहा ट्रक मासा पाठवला. देहू आळंदी इकडं पाच पाच ट्रक मासा पाठवला.
तिथं मोठा सत्कार झाला असेल तुझा.
अरे मासा कमी पडला, त्यांनी अजून दहा दहा ट्रकची ऑर्डर दिली आहे.
अरे बापरे.
मासा कापायला मजूर भेटणार.
हा
तेव्हा इथं साळसिंग गावामध्ये बालक पाचेगावकर, गोलक पाचेगावकर, परत रुबाब सौंदडे, परत तानाजीराव हे सगळे आलेले समजलं मला, म्हणून मी आलोय.
तानाजी
चला तुम्हाला मागचाला तेवढी हजेरी देतो, जरा मासा कापला तर.
हा आम्हाला टाईम आहे तुझं मासं कापायला.
अरे
काय सांगतो तुला, आपल्याला टाईम आहे का मासं कापायला?
काय झालं?
येडायच काय?
लगा आमचा व्यापार आहे, धंदा आहे आमचा धंदा,
कशाचा व्यापार आहे तुझा? कसला धंदा आहे?
अंड्याचा धंदा आहे, अंड्याचा.
काय अंड्याच्या टान परवडा मोठेपणा सांगायला लागला.
आता बघ अंड आता स्वस्त झाले, पंधरा रुपये पण अंड एक गेलत.
हा बर, मग सायकलवर गोळा करत असशील आणि विकत असशील, लागला मोठं बोलायला.
अंड म्हणजे साधा सायकलीवर अंड, हेलिकॉप्टरनं गोळा करतो तो.
मग
हेलिकॉप्टर, विमान,
हो, भांडवल कुठनं आणलं?
भांडवल कुठं आणलं तेवढं?
अरे मी काय केलं तर बँकेच
लोन काढलं.
लोन काढलं एक कोटी.
एक कोटी रुपये लोन काढलं, मी पन्नास लाखा भागवलं होतं.
मग त्याच्या तुझं जिरते एक कोटी लोन काढलं आणि अंड्याचा धंदा केला.
बर, कसा धंदा केला सांग?
कसा केलाय?
हा
आता मग सायकल मी गाडीनं मोटरसायकल हेलिकॉप्टरनं कमीत कमी तीन हजार ट्रक अंडे आणले.
हा अरे बापरे, आमलेट करून खायला?
अरे नाही, वरण वरण वाटत होतो का नाही आपण हेलिकॉप्टरातनं?
तीन हजार ट्रक अंडे आणले आमच्या घरी आणलेत, घरी पाचेगावला.
पण कुठं होतं तुझा काय? बर, हा
आमच्या घरातल्या लोकांनी सांगितलं आता इकडे तिकडे कुठे जाऊ नका, आपल्या घरापुढेच खळं तयार करा.
बर, म्हणजे पाच पाचशेच्या डोंगराच्या मधला रान.
हा
हो
बर, हा
खळं तयार केलं आणि त्यात ती तीन हजार ट्रक अंडी आणलेली त्या खळ्यात ओतली.
सगळा सत्यानाश झाला असेल.
ए नुसती ओतली नाही, त्याच्यावर रोल फिरवला अंड्यावर.
मग मग तर दामटी झाली असेल त्या अंड्याची.
ए रोलाच्या वजनाने डबल पिलू निघायला लागलं. असं ओपनायला सुरुवात केली, एका बाजूला तलपार, एका बाजूला पिल्लीच पिल्ली.
हा
लगा दोन कोटीची पिल्ली विकून आली आता मी लगा. आणि तुझं मासं कापायला जमत.
बालक, एखादी गोष्ट बोललो तर राग धरू नकोस म्हणजे झाला.
बोल गे.
तुझ्या बापाने कधी अंड्यावर रोड फिरून पिल्ली काढली होती का रे?
आणि तुझ्या बाण कवा जमिनीत मासा पेरलेला बघितला लागा? माझ्या शाळा शिकून मला चांग मारायला लागलाय.
आणि मी स्वतः
आम्ही कवा खायला बोललो या, मी बी डलपी आणली या.
जाऊ दे, सिंगल करशे कोणी सिंगल बाजत नाही. मित्र मित्राला भेटे आणि मनाचा संशय भेटे. एकाला दोघं तिघं चौघं पाच जण दाबलोय.
काय विचार काय
विचार एक आहे, गावची यात्रा जवळ आलेल्या यात्रेसाठी काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे.
आपल्याला तमाशा पाहिजे असेल तर लता लंकाचा तमाशा चांगला आहे.
बघितलायस का?
बघितलाय का तुला? जाऊन त्या पत्र्याला जाऊन बघ दादा, बायका दाड्या करायला लागल्या.
काय रे?
हा, हा, हा.
काय नालायक.
अरे मेकअप करते ते मेकअप.
हा ते बाया मेकावर बसल्या त्या.
हा, मेकअप बसल्या त्या, मेकअप करते त्या.
मेकवर बसले तर का बांबूर बसले? यायचा हा ती जाडी बाय ना,
अरे मेकअप करत बसल्यात जाड्या दोन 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 आहे ते की.
एक जाडी आहे ती.
हो, हो, हो,
अ लोका मिशा कातरत होती, मी बघितलं.
हा. अरे मिशा नव लिपस्टिक लिपस्टिक लावते त्या.
आपल्या देखत कापत होती.
अरे ती लिपस्टिक लावत होती.
होटाला लिपस्टिक लावत होती रे.
लिपस्टिक लाव.
काय झाले?
नाग निघालाय वाटतं थांबा.
ए नाग निघला नवा, तुला कशाचा वास येतोय का?
काय बोल की
हा काय कुत्रे आहे काय आम्ही?
मला वास येतोय.
कशाचा रे?
बहुतेक बाया पाडले.
लगा रोजच्या रोज तो असलं सांगतोय, तुला कसली सवय लागली रे? तो वास कसा नेमका ओळखतोय
कान लाव, कान लाव. माझं खोटं वाटते का? माझं खोटं वाटते का? कान लाव.
थांब हे, ते त्यानं म्हणल्याला ऐकू येते का बघूया.
सिंग सिंग साठ वाजता बघ. कान लाव.
कान लावतो. हा
आत काय ते चुळचुळ वाजतंय का?
हा, अरे बाया मुताय लागली काय?
बाया मोतायला आले तर खाली मोटरी बसवले ते त्याने.
अरे चाळांचा आवाज येतोय खुळू खुळू.
खुळू खुळू म्हण की चुळू चुळू.
हा
सिंग साठ येतोय का?
ए जाऊया, त्यांची चार गाणी ऐकूया चला.
Welcome.